नमस्कार मित्रांनो, मी रोहित मोरे. आम्ही कोकण कलाप्रेमी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ माझा एक माहिती देण्याकरिता आहे. जसं की काल मी माझा स्टोरेज खाली करत असताना मला एक व्हिडिओ दिसला, जो की आम्ही केदारनाथ यात्रेला गेलो होतो गेल्या वर्षी. तो किस्सा आमच्यासोबत घडला होता, त्याचा व्हिडिओ मला दिसला आणि विचार केला की मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवावा, कदाचित याचा तुम्हाला फायदा होऊ शकतो. जर तुम्ही हा व्हिडिओ नीट बघितला तर याचा फायदा तुम्हाला नक्कीच होऊ शकतो. जर तुम्ही केदारनाथ यात्रेला जायचा विचार करताय तर याचा फायदा तुम्हाला नक्कीच होऊ शकतो. किंवा कोण गेला असेल, कोण जाणार असेल त्याच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा. कारण की आम्ही गेल्या वर्षी तिकडे गेले असताना आमच्यासोबत हा किस्सा घडला होता की आमचा आत्मविश्वास तोडण्याचा एक प्रकार झाला होता तिकडे, आणि ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल. तर आता मी ते न सांगता तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओ दाखवतो, त्यानंतर आपण त्या व्हिडिओ बोलूया.
आठ लोगों को आप भले पैदल जाओ, लेकिन जाना घोड़े से, लेके घोड़ा ही जाना, ठीक है। चाहे आपको पैसा, पैसे की कोई बड़ी बात नहीं है, लेकिन जाना आठों के आठ घोड़ा लेके। एक टाइम आपको ऐसा होगा कि ना आप आगे जा सकते, ना आप पीछे आ सकते, ना आपको घोड़ा मिल सकता।
एक टाइम आपको ऐसा होगा कि ना आप आगे जा सकते, ना आप पीछे आ सकते, ना आपको घोड़ा मिल सकता।
यहाँ घोड़ा एक ढाई हजार का मिल रहा, वहाँ आप पाँच हजार में भी ढूंढेंगे तो आपको नहीं मिलेगा, समझे ना। आप मेरा क्या वीडियो बना रहे, मैं कोई पत्र क्या?
आप बोलो, बोलते जाओ.
यूट्यूबर है,
हमें ये सब डिटेल बताना है, यूट्यूबर है.
यूट्यूबर है.
दो मिनट में सीधा
वो यूट्यूबर हो चाहे कोई भी हो, मैं तो यहाँ के लिए बहुत बड़ा वो बन जाऊंगा. मैं गवर्नमेंट आदमी जी, इसे बंद करो.
नहीं, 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 नहीं गवर्नमेंट है, ठीक है, वो ठीक है, उनके भी
ऐसा नहीं ना, मैं किस लिए बता रहा कि आप सब हमारे भाई जैसे और किसी को भी अच्छी चीज बताओ, गलत बात नहीं.
यही
ये पेट
यूट्यूबर यूट्यूबर में तो कोई आदमी कुछ से कुछ डाल दे, गाड़ी हिल रही इसमें ऐसा ऐसा कर रहा आदमी.
तर मित्रांनो, तुम्ही सर्वांनी व्हिडिओ पाहिली असेल, त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळलं असेल की आम्हाला कशा प्रकारे घाबरवण्याचा प्रयत्न झाला. आम्ही सात ते आठ जण चांगले हेल्दी असल्यामुळे त्याला असं वाटलं की आम्ही सहजपणे घाबरून जाऊ आणि त्याच्याकडे आम्ही घोडे बुक करू. परंतु आम्हाला आमच्या स्वतःवर विश्वास होता आणि ज्याचं दर्शन घेण्यात चाललोय त्याच्यावर आम्हाला पूर्णपणे विश्वास होता की तो आम्हाला सुखरूप दर्शन देईल. आणि त्याच प्रकारे आम्ही कोणत्याही प्राण्याचा वापर न करता सुखरूप असं स्वतःच्या हिमतीवर दर्शन घेतला. तर तो व्यक्ती मला व्हिडिओपासून पण थांबवत होता. तो बोलला की व्हिडिओ तू करू नको, या व्हिडिओ कुठे व्हायरल करशील, कारण की त्याला माहीत होतं की तो चुकीचा सांगतोय, आम्हाला घाबरवतोय. आणि त्यांनी सांगितल्याप्रमाणे मी व्हिडिओसुद्धा थांबवली, जेवढी करता आली तेवढी मी केली. तर तुम्ही बघा, जर तुमचा कोण मित्र, जर तुमच्या कुटुंबातील कोणी व्यक्ती जर केदारनाथ यात्रेला जायचा प्लॅन करत असेल तर त्याच्यापर्यंत ही व्हिडिओ नक्की पोहोचवा. कदाचित त्याच्यासोबत जर असा प्रकार घडेल तर तो सावध होईल यातून. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.